आता हे जे दोघंही आहेत त्यांचं एकंदरीत चारित्र्य आणि कॅरेक्टर जरा पाहिलं आणि त्यांनी महिला अत्याचार आणि विकृतीमध्ये आता फक्त Ph.D. मिळवणंच राहिलेलं आहे, डॉक्टरेट मिळवणंच राहिलेलं आहे. आज सकाळी ठाकरे गटातल्या दोन नेत्यांचे वक्तव्य ऐकून इथे आलेलो आहे. एक आहे Aditya Thackeray आणि दुसरा आहे संजय राजाराम राऊत. आणि दोघंही महिला अत्याचार, विकृती आणि पोलिसांवर दबाव या तीन विषयावर बोलत बोलत होते. आता हे जे दोघंही आहेत त्यांचं एकंदरीत चारित्र्य आणि कॅरेक्टर जरा पाहिलं आणि त्यांनी महिला अत्याचार आणि विकृतीमध्ये आता फक्त Ph.D. मिळवणंच राहिलेलं आहे, डॉक्टरेट मिळवणंच राहिलेलं आहे. कारण की ह्या दोघांचीही नावं महिला अत्याचार, विकृती आणि पोलिसांवर दबाव ह्या विषयावर फार जवळून जुडलेलं आहे. आज सकाळी छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेलं आंदोलन हे काही कुठल्या राजकीय पक्षाचे कार्यकर्त्यांनी केलेलं आंदोलन नव्हतं, पण आमच्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी महाराष्ट्र आणि भारत देशाच्या मनातला जो प्रश्न आहे तो आदित्य ठाकरेला विचारायला तिथे गेले होते. आदित्य ठाकरेंनी पण त्या हॉटेलमध्ये लपण्यापेक्षा, पळ काढण्यापेक्षा त्याच्यामध्ये खरंच अगर हिंमत असती, त्याच्या चारित्र्य अगर स्वच्छ असतं तरी बाहेर येऊन, मग पोलिसांच्या प्रोटेक्शनमध्ये बाहेर या, आम्हाला काही हरकत नाही, पण बाहेर येऊन सांगायला पाहिजे होतं की Disha Saliyan प्रकरणाशी माझा काही संबंध नाही, 8 जूनला मी तिथे नव्हतो, मी तिच्या सामूहिक बलात्कार आणि तिच्या खुनामध्ये माझ्यावर होणारे आरोप हे खोटे आहेत, कारण का माझं टॉवर लोकेशन 8 आणि 13 जूनचं हे असं असं आहे. लहान मुलांची आणि लहान मुलांच्या छळवणूक करण्याशी माझा काही संबंध नाही, हे सरळ स्पष्ट अगर Aditya Thackeray बाहेर येऊन बोलला असता तर मग पोलिसांना लाठीचार्ज करायला लागलंच नसतं. ठाकरे गटातल्या कार्यकर्त्यांना काठ्या आणि केसेस घेण्याची गरजच पडली नसती.